500 वर्षांची प्रतीक्षा आज संपलेली आहे. हाय, हॅलो, नमस्ते. Awaj News Network मी काजल आपणा सर्वांचं स्वागत करते. आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मंदिराची आणि रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संपूर्ण देशभरात हा जल्लोष पाहायला मिळत आहे. आपण आता आहोत शहापूर येथील ब्राह्मण आळीमध्ये असलेल्या राम मंदिरामध्ये. एकंदरीतच आपण बघू शकतो की किती सुंदर असं इथे डेकोरेशन केलेलं आहे. वातावरण पूर्णपणे भगवामय झालेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो होम हवन करण्यात आलेलं आहे. फुलांची रांगोळी काढण्यात आलेली आहे. सुंदर असं होम हवन. अनेक भाविक भक्त या राम मंदिरामध्ये दर्शन घेताना आपल्याला दिसत आहेत. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका, काय सांगाल, राम मंदिराचं अयोध्येमध्ये प्राण प्रतिष्ठान होत आहे, परंतु पूर्ण देशभरात हा जल्लोष पाहायला मिळतोय. आता आपण राम मंदिरात आहोत. राम मंदिरामध्ये पण मोठ्या संख्येने गर्दी आहे. काय सांगाल, 500 वर्षांपूर्वीपासून ही प्रतीक्षा आहे ती आज कुठेतरी संपलेली दिसत आहे, काय बोलाल याबद्दल?
आज अतिशय आनंद होत आहे. जेव्हा 1989 साली स्वतः मी कारसेवेला गेलो होतो आणि त्यावेळेला आम्ही रामाला प्रार्थना केली होती की आमच्या आयुष्यात आमच्या याची देही याची डोळा आम्हाला तुझं मंदिर बघायचं आहे. ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे आणि याचा अतिशय आनंद होत आहे मला. आणि सर्व जनतेने उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला, त्याचाही खूप आनंद होत आहे आणि या सर्व नागरिकांचे मी आभारी आहे.
आणखीन अजून महिला आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. काय सांगाल, आज सर्वकडे जल्लोष पाहायला मिळतोय, काय प्रतिक्रिया आहे तुमची यावर?
साहजिकच आनंद आहे, कारण ज्या क्षणी तो ढाचा पाडला होता त्या क्षणाचे आम्ही साक्षीदार आहोत. त्यावेळेस मी 9वीला होते, पण आईच्या मागे लागून तिकडे ढाचा पाडण्यासाठी गेले होते. आणि जी आपल्याला जे माहिती आहे की हनुमानगडीला लोक अडकले होते, त्यातल्या शेवटच्या पायरीवर मी उभी होते. त्यामुळं साहजिकच हा आमच्यासाठी खूप अभूतपूर्व दिवस आहे, कधीही विसरणार नाही. 550 वर्षापूर्वीचा कलंक धुतला गेला आणि ही फक्त सुरुवात आहे. इथून खऱ्या अर्थाने हिंदू राष्ट्र, हिंदू धर्माला आणि भारत परत विश्वगुरू होण्यासाठी ही सुरुवात.
एकंदरीतच तुम्ही असं म्हणालात की तो शाचा पाडण्यामध्ये तुम्ही देखील होता, तेव्हाचं वातावरण आणि आतापर्यंत हे जे म्हणजे सगळ्यात पहिले बघतो तर भूमिपूजनानंतर आज मंदिर उभं होत आहे, या दोन्हीमध्ये फरक काय, याबद्दल काय सांगाल?
प्रचंड फरक आहे, कारण त्यावेळेस हिंदू धर्म हा निद्रिस्त अवस्थेत होता, पण आज हिंदू धर्म हा जागृत अवस्थेत आहे आणि याचं सर्व श्रेय हे हिंदू धर्मालाच जात आहे आणि त्यामुळे आजचा दिवस आपण बघू शकतो.
अयोध्येमध्ये आज प्राण प्रतिष्ठान झाला, श्रीरामांचं एकंदरीतच संपूर्ण देशामध्ये जल्लोष पाहायला मिळतोय. आपण बघू शकतो की आपण आता शहापूरमध्ये आहोत. शहापूरमध्येही राम मंदिर आहे. राम मंदिराच्या बाहेर आपण आहोत. मोठ्या प्रमाणात जल्लोष आहे. काय सांगाल याबद्दल?
500 वर्षाच्या गुलामगिरीनंतर आज प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष प्रकट झालेले आहेत अयोध्येमध्ये. प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये हा आनंद आहे. तो आनंद आपल्याला इथे प्रत्यक्ष शहापुरात सुद्धा बघायला मिळतो. आज संपूर्ण शहापुरात जसे राम मंदिरामध्ये संपूर्ण दिवसभर कार्यक्रम आहेत, तसे 32 ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. संपूर्ण जो शहापूरचा गाव आहे तो अगदी उल्हासामध्ये काल रात्रीपासूनच आपण बघतोय विविध आरत्या, भजनी मंडळ आणि अनेक पालख्या, अशा जल्लोषामध्ये वातावरण आहे. सगळीकडे हिंदुत्वाचं आणि पवित्र असं वातावरण आहे. हेच वातावरण यापुढे आपल्या देशाला तारून देणार.
बोलो सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय, श्री राम जय श्री राम, माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वंदे मातरम.
भारतीय जनता पार्टीचे शहापूरचे नेते आपल्यासोबत आहेत, अशोकजी येरणा. काय सांगाल एकंदरीतच भारतीय जनता पार्टीकडनं आवाहन करण्यात आलं होतं की आपण दिवाळीसारखा हा सण म्हणून साजरा करायचा आहे. जल्लोष पाहायला मिळतोय, काय सांगाल?
आज रामललाची अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा झाली. आज खरंच देशभरामध्ये दुसरी दिवाळी साजरी होणार आहे. संध्याकाळी सगळीकडे पणत्या लावल्या जातील, सगळीकडे रोषणाई सुरू आहे. गेले 3 दिवस संपूर्ण शहापूर हे राममय झाले आहे. या निमित्ताने मी सर्व जनतेला रामललाच्या या प्राणप्रतिष्ठेसमयी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण आता शहापूर नगरपंचायतीच्या समोर आहोत. एकंदरीतच आपण बघू शकतो माझ्या मागे अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं जसं मंदिर बांधण्यात आलेलं आहे तशीच हुबेहूब प्रतिमा इथे तयार करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो की इथे जय श्रीराम असं भगव्या अक्षरात नाव लिहिलेलं आहे. शहापूरमधील वातावरण हे संपूर्णपणे राममय झालेलं पाहायला मिळत आहे.